mojito drink बनवण्यासाठी ते आम्ही घेतलं आहे सोडा, त्याच्यानंतर स्प्राईट. स्प्राईटने छान स्वीट टेस्ट येते. आणि ह्या दोन बॉटल, एक मिंट फ्लेवरची आणि एक ब्लूबेरी फ्लेवरची ऑनलाईन मागवलेली आहे. आणि स्पेशल मोहितो ड्रिंक पिण्यासाठी आम्ही ह्या बॉटल्स आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यामध्ये बर्फ, पुदिना आणि लिंबू देखील ॲड करायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बॉटल्समध्ये मोहितो ड्रिंक तुम्हाला ज्या फ्लेवरचं हवं आहे त्या फ्लेवरचं घ्यायचं आहे. एक एक झाकण घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये सोडा ॲड करायचा. कोणी पाहुणे वगैरे अचानक आले की हे ड्रिंक खूप छान आहे त्यांना सर्व करण्यासाठी. आजकाल मोहितो ड्रिंकचं खूप वेड झा लागलेला आहे सगळ्यांना, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, आणि बाहेर खूप महाग मिळतं ते. आणि घरी जर तुम्ही एक बॉटल आणली तर खूपदा करून होते. जर कोणाचं पोट साफ नसेल होत किंवा ॲसिडिटीचा वगैरे जर प्रॉब्लेम असेल तर हे ड्रिंक त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे. तर अशा पद्धतीने आपलं ड्रिंक बनवून रेडी झालेलं आहे. आता फक्त छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. आता सगळेच जण छान काहीतरी पित आहेत म्हटल्यावर आमच्या बच्चूलासुद्धा प्यायची फार इच्छा झालेली आहे, पण तो खूप लहान आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला असं बाहेरचं किंवा स्पेशली असे ड्रिंक वगैरे तर अजिबात नाही देत. पण एक जस्ट त्याची त्याच्या खुशीसाठी म्हणून आम्ही जस्ट त्याला त्याच्या हातात दिलेलं आहे. त्याला अजून सिप देखील नाही करतायत. अशा पद्धतीने छान थंडगार आणि निसर्गरम्य वातावरणात आम्ही हे ड्रिंक एन्जॉय केलेलं आहे. तुम्हीही नक्कीच करून पहा.